आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरातील लिंगायत स्मशानभूमीस कंपाऊंड करून देण्याची मागणी लिंगायत समाज यांच्या वतीने मागणी. लिंगायत स्मशानभूमीची तातडीने स्वच्छता करून कंपाऊंड करून देणार नगराध्यक्ष अजितदादा माने. kavathemahankal शहरातील लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीस कंपाऊंड घालून द्यावे व त्या जागेची स्वच्छता करावी अशी मागणी आज शहराचे नगराध्यक्ष अजित माने यांच्याकडे लिंगायत समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी kavathemahankal शहराचे नगराध्यक्ष अजित माने यांना नगरपंचायत कार्यालयात याबाबत निवेदन देण्यात आले. या निवेदनात उल्लेख केला आहे की kavathemahankal शहरालगत लिंगायत समाजाला परंपरागत गाव पंचायतकडून स्मशानभूमीची जागा मिळालेली आहे, परंतु सध्या या पवित्र स्थानाची अत्यंत वाईट अवस्था झालेली असून त्या ठिकाणी अस्वच्छता पसरलेली आहे. लिंगायत स्मशानभूमीच्या जागेचा गैरवापर होऊ लागलेला आहे. या जागेवर अतिक्रमण करण्यात आलेले आहे. यावेळी लिंगायत समाजाच्या प्रतिनिधींशी बोलताना नगराध्यक्ष अजित माने म्हणाले, लिंगायत स्मशानभूमीसाठी लवकरच काम मंजूर करून घेऊ व स्मशानभूमीसाठी चांगले कंपाऊंड आम्ही तयार करून देऊ. त्या ठिकाणी स्वच्छता करण्याचे काम तातडीने सुरू होईल असे आश्वासन नगराध्यक्ष अजित माने यांनी यावेळी दिले. यावेळी माजी नगरसेवक चंद्रशेखर सगरे, नगरसेवक संजय माने, नगरसेवक सोमनाथ लाठवडे, रेवंत सिद्धमेत्रे, राहुल कोठावळे, अमर डबिरे, दिनेश कोठावळे, प्रसाद सगरे, योगेश वाले, दिलीप सगरे, राहुल शेटे, अशोक कोठावळे, अभय कोठावळे, संजय कोठावळे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.